कमरेपासून पायाच्या बोटांपर्यंत जळजळ होतीये, पायामध्ये झिणझिण्या येत आहेत किंवा त्रास होतोय, तर ही साधी पाठदुखी नसून सायटिका असू शकते. आज मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे की सायटिका म्हणजे नेमके काय, त्याची कारणे काय असतात, निदान कसे करावे आणि घरगुती सोपी पद्धत ज्याने लगेचच आराम पडू शकतो. आणि शेवटी देणार आहे एक बोनस टिप, जी मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगतो आणि ती खूप उपयोगी पडते. नमस्कार, मी Dr. Subodh Solanke, Orthopedic Surgeon, Chhatrapati Sambhajinagar. Sciatica हा एक खूप कॉमन आजार आहे, पण योग्य वेळी न समजल्यास खूप त्रासदायक ठरू शकतो. कंबर आणि पायाचं नाते म्हणजे सायटिक नर्व. त्यावर कमरेमध्ये दाब पडल्यास अशा प्रकारचा त्रास उद्भवू शकतो. चला तर सुरू करूया योग्य ते मार्गदर्शन. तर सायटिका म्हणजे काय? आपल्या कमरेपासून पायामध्ये जाणारी मोठी नस, ज्याला सायटिक नर्व असे म्हणतो, त्यावर कुठल्या ना कुठल्या कारणाने कमरेमध्ये दबाव पडू शकतो. असा दबाव झाला असता त्रास चक्क पायाच्या बोटांपर्यंत जाणवू शकतो. तसेच पायामध्ये सुन्नपणा येऊ शकतो, पाय जड जाणवू शकतात, तसेच पायामध्ये मुंग्या येऊ शकतात. मुख्यतः कमरेतील गादी सरकून नसेवर दाब पडल्यामुळेच हा त्रास उद्भवतो. तर सायटिका होण्यामागची प्रमुख कारणे कोणती? माझ्या प्रॅक्टिसमध्ये सायटिका होण्यामागचं सर्वात कॉमन कारण म्हणजे खाली वाकून अतिशय अवजड वजन चुकीच्या पोश्चरमध्ये उचलणे. तसेच मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये कित्येक तास चुकीच्या पोश्चरमध्ये बसून राहणे, वजनामध्ये झालेली अचानक वाढ, तसेच वयामानानुसार होणारी कमरेतील झीज, ह्या सर्व कारणांमुळे कमरेमध्ये असणारी ती नस दबू शकते आणि हा त्रास उद्भवू शकतो. तर सायटिकाची लक्षणे ओळखणे खूप सोपे पण महत्त्वाचे आहे. कमरेपासून पायाच्या पंजापर्यंत जाणाऱ्या तीक्ष्ण वेदना, पायाच्या मागच्या बाजूने ओढल्यासारखे वाटणे, झिंझिण्या येणे किंवा पाय सुन्न पडल्यासारखे वाटणे, खाली वाकताना, खाली उठबस करताना, तसेच वजन उचलताना हा त्रास तीक्ष्णपणे जाणवतो. तसेच खूप वेळ उभं राहिल्यानंतर किंवा खूप दूर चालल्यानंतर पाय जड वाटू शकतो, पाय उचलणे अवघड जाणवायला लागते. ज्या व्यक्तींमध्ये हा दबाव खूप काळासाठी राहतो, त्यांच्यामध्ये पायामध्ये कमकुवतपणा पण जाणवू शकतो. तर सायटिकावर घरगुती उपाय काय करता येतील? तर पहिला आहे हॉट फोमेंटेशन, म्हणजे गरम पाण्याच्या किंवा इलेक्ट्रिक पिशवीने शेक देणे. याने स्नायू रिलॅक्स होतात आणि सूज उतरण्यासाठी मदत मिळते. तर दुसरं आहे खाली वाकणे तसेच खाली उठबस करणे टाळावे. तिसरं आहे कमरेचे प्रॉपर पोश्चर बाळगणे. एकाच पोझिशनमध्ये अधिक वेळ बसणे टाळावे. जेव्हाही बसाल तेव्हा कमरेसाठी प्रॉपर लंबार सपोर्ट म्हणजे कुशन घेऊन बसावे, जेणे कमरेमध्ये बाक येणार नाही आणि प्रॉपर पोश्चर मेंटेन राहील. चौथं आहे, हा त्रास सुरू झाल्यापासून पुढच्या 15 दिवस ते एक महिन्यापर्यंत 3 किलोपेक्षा जास्त अवजड वस्तू उचलणे पूर्णपणे टाळायला पाहिजे. आणि पाचवं येतं हलकं स्ट्रेचेस, ज्यामध्ये आपण cat cow posture, single knee to chest, piriformis stretch आणि हॅमस्ट्रिंग स्ट्रेचसारख्या सिम्पल एक्सरसाइजेस घरच्या घरी करू शकतो. जेव्हा ह्या सर्व प्रिकॉशन्स घेऊनही आणि साधेसुधे घरगुती पद्धती वापरूनही त्रासामध्ये कमतरता येत नसेल किंवा त्रासाची तीव्रता वाढत असेल, तर आपण आपल्या ऑर्थोपेडिक सर्जनला भेटणे अनिवार्य आहे. तर आता वळूया बोनस टिपकडे.
लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटीसुद्धा सायटिका उद्भवण्यामागे एक प्रमुख कारण ठरू शकते. जे व्यक्ती डेली लाईफमध्ये मिनिमम फिजिकल ॲक्टिव्हिटीही करत नाहीत, त्यांच्या कमरेचे स्नायू कमकुवत व्हायला लागतात. अशा व्यक्तींनी दीर्घकाळ एकाच पोझिशनमध्ये बसलं असता कमरेला बाक यायला लागतो आणि कमरेमधली गादी सरकण्याची संभावना वाढते, ज्याने सायटिकाचा त्रास अशा व्यक्तींमध्ये कॉमनली उद्भवतो. त्यामुळे दररोज कमीत कमी 3 किलोमीटर चालणे, चालत असाल तर ब्रिस्क वॉकिंग करणे, ब्रिस्क वॉकिंग करत असाल तर जॉगिंग करणे, तसेच कमरेसाठी आणि अप्पर बॉडीसाठी बेसिक स्ट्रेचेस करणे खूप फायद्याचे ठरते. तर सायटिकाच्या वेदनांवरही घरगुती उपचाराने उपायाचा मार्ग आहे. फक्त योग्य ती माहिती आणि गायडन्स मिळायला हवे. जर ह्या उपायांनाही त्रास कमी झाला नसेल तर आपल्या डॉक्टरांना नक्की भेट द्या. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.